ZEE24NEWS.
डॉक्टराच्या ऐवजी शिपाई करतो उपचार. जालना जिल्ह्यातील खळबळजनक प्रकार. डॉक्टराच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याच्या पशुधनाची लागते वाट. पहा आमचे प्रतिनिधी साहेबराव पवार यांचा रिपोर्ट, जालना.
भोकरदन तालुक्यातील नळणी बुद्रुक या ठिकाणी जो पशुवैद्यकीय जो दवाखाना आहे त्या दवाखान्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी डॉक्टरचं पद रिक्त आहे, परंतु या ठिकाणचे जे पदसिद्ध लोक आहेत ते सुद्धा या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नाही आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी जो दवाखाना आहे तो दवाखाना गेल्या अनेक दिवसापासून बंद याला ना बोर्ड आहे ना पाटी आहे ना कुठला शिपाई आहे ना काहीच नाही आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की या ठिकाणी जो दवाखाना आहे या ठिकाणी कुठे जनावराला बांधण्याची व्यवस्था नाही आहे, काहीच नाही आहे. तरी पण या ठिकाणी जे काही चालतंय ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यामध्ये या बाजूला जो दवाखाना दिसतो त्या दवाखान्यामध्ये कुठल्याच प्रकारचं जनावरांसाठी सुविधा नाहीये. आपण ते पाहू शकता, बिल्डिंग फक्त उभी केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्यांसाठी जो नवीन एका शेतकरी जर आज जनावर घेऊन आला तर त्या शेतकऱ्याला इथे दवाखाना आहे असं कुठलंच कळणार नाही. फार मोठी शोकांतिका आहे. साहेबराव पवार, आपण पाहत आहात ZEE24NEWS. Bhokardan तालुक्यातील नळणी बुद्रुक येथील एका सधन शेतकऱ्याची गाय, जिला सारा भारत गोमाता म्हणतो, परंतु ती गोमाता अगदी मरणासन्न पडलेली आहे आणि या ठिकाणचे जे पशुवैद्यकीय जे अधिकारी आहेत, डॉक्टर आहेत, ते या गायीकडे येऊन पाहायला तयार नाहीत. मला सांगा काका, ही घटना कधीपासून घडलेली आहे?
त्याला झाले 10 दिवसात.
10 दिवस. बर, कोणाकोणाला तुम्ही सांगितलं तुम्ही?
ते आमचं आपले साबळे त्यांना फोन केला होता मी.
बर.
ते म्हणे बा मला जमत नाही, तुम्ही काय करा, तुम्ही दुसरं कोणाला बोलवा.
बर. बर.
मग मी म्हणलं तुम्ही साबळे साहेब तुम्ही या म्हणलं बा.
हा.
मी बाहेर मेडिकल आणलं, आमच्या दवाखान्यात पूर्ण मेडिकल उपलब्ध सगळं.
बर. बर.
दवाखान्यात तुम्ही आता सध्या जाऊन पाहा, तुम्ही पूर्ण मेडिकल दवाखान्यात आहे.
बर.
हे काय करते याच्यामधलं मेडिकल नाही, बाहेरच्या मेडिकलमध्ये मेडिकल बाहेर केलं.
बर.
मग तो आला नाही,
म्हणजे सरकारी दवाखान्याची सामग्री आहे ती बाहेरच्या मेडिकलला विकल्या जाते.
विक्री करायची. हा,
वा.
मग त्यानं मग पुन्हा आणखी नंतर मी पुन्हा फोन केला, दीपकला फोन केला.
पुढे?
मग दीपकला आम्ही काय झालं, गाय खाली पडली ती.
बर.
मग हा भाऊ आला, हा जाफराबादला होता.
बर.
मग त्यानं ते आम्ही दोन माणसाने ती वासरू ही वासरू बाहेर काढला आम्ही.
बर. म्हणजे गाय तिचे दिवस भरत आले होते का?
तिचे दिवस दोन बाकी होती, पण ती लगेच कोमात गेली.
बर.
मग आम्ही काय केलं, दीपकला वासरू बाहेर काढला आम्ही आणि ती त्या गाय ती आता जास्त पडली.
आपल्यामध्ये दूध डेअरी चेअरमन आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. चेअरमन साहेब, मला सांगा, तुमच्या गावाला डॉक्टर उपलब्ध नसतील, फार मोठी शोकांतिका आहे, तुम्ही यासाठी काय प्रयत्न करताय?
साहेब, मी डॉक्टरसाठी मी 10 डिसेंबर 2018ला तालुका पशुवैद्यकीय अधिकारी आहे त्यांना फोनवर बोललो होतो आणि प्रत्यक्ष सुद्धा बोललो होतो की साहेब आमच्या म्हणजे नळणीचा दवाखाना आहे, प्रथम श्रेणीचा आहे, तिथं डॉक्टर धोंड साहेब होते.
बर.
याच्या अगोदर धोंड साहेब गेल्यानंतर रिक्त जागा होती, त्यांना विनंती केली होती की साहेब एक आम्हाला डॉक्टर एक्सपर्ट पाठवा म्हणून.
बर.
आमच्या परिसरामध्ये भरपूर दूध उत्पादक आहे, पशुपालक आहे, मोठ्या प्रमाणात दूध संकलन होतं इथं, त्याच्यामुळे विनंती करून त्यावेळेस त्यांना बोललो होतो.
बर. बर. बर.
पण ते बोलून आणि विनंतीचा काहीच फायदा झाला नाही, त्यांनी काही डॉक्टर दिलाच नाही.
अच्छा.
त्यानंतर आमचे शेतकरी सभासद दूध डेअरीचे किशोर दादा जाधव, त्यांच्या गाईची तब्येत बिघडल्याच्या नंतर साधारण 12 मार्चला मी त्यांना फोनवर बोललो होतो की साहेब गाईची तब्येत एकदम बिकट आहे, एक्सपर्ट डॉक्टर कोणीच नाही म्हणलं परिसरामध्ये, तुम्ही येऊन एकदा गाईचं तब्येतीचं पहा म्हणलं.
बर. हा.
त्यावेळेस एवढी काही गाय नव्हती ती, गाय दुरुस्त झाली असती, पण त्यांचा एक शिपाई आहे, त्यांना पाठवून त्यांनी चुकीची उपचार पद्धती करून गाईला जास्तच.
बर. बर. नाही, मला हे सांगा, तो शिपाई म्हणजे डॉक्टर आहे का शिपाई फक्त?
नाही नाही नाही, तो शिपाई आहे दवाखान्याचा, पण त्यांच्या सांगण्यानुसार तो उपचार करतो इथं.
शिपाई. बर. अच्छा.
दवाखाना तोच एकटा सांभाळतो.
म्हणजे ते उंटावून शाळा समजा. हा, बर बर.
हो, उंटावूनच सगळा करतो, बाकी काही नाही त्यांचं.
अच्छा.
आणि जर योग्य उपचार झाले असते तर साधारण 4 दात गाय जास्त दिवसाचे नाही, 3 ते 3 हजार आपलं सॉरी 3 वर्ष ते 3.5 वर्ष वय त्या गाईचं, जास्त काही जास्त वयाची नाही ती आणि टेकासारखी नव्हती.
हा. बर.
शेतकऱ्याकडं अजून पण हिरवा चारा, सगळ्या पद्धतीचे काही खायच्या सोयी त्याच्याकडं, त्याच्यामुळे तिला काही अडचणच नव्हती. डॉक्टरच्या उपचाराअभावीच गाय टेकलेली होती, बाकी काहीच अडचण नाही तिची.
अच्छा. मग मला हे सांगा, तुम्ही या डॉक्टरनं भोकरदनला बसून तिथून शिपायला सांगायचं असे असे गोळी तू दे, म्हणजे इथं बोगसपणा चालतो बिलकुल?
हो, 100% पूर्ण बोगसपणा चालतो, अजिबात काही अडचण नाही आहे.
अच्छा.
दवाखान्यात आलेली सामग्री सगळी इकडे परस्परच विल्हेवाट लावली जाते. काल धुमाळ साहेबाला बोलवलं, म्हणजे साधारण गाईच्या तब्येत बिघडल्यापासून 14-15 दिवसामध्ये जवळपास 6 ते 7 वेळेस फोन केला मी धुमाळ साहेबाला, साहेब एक तरी वेळेस या म्हणलं तुम्ही तिला पहा. पण डॉक्टर नसताना आम्ही शेतकऱ्यांना तिचं वासरू काढलेलं आहे, ती बसलेलं आहे तिथं.
अच्छा.
त्याच्यानंतर गाईची तब्येत एवढी बिघट झाली की अक्षरशः त्याला उठून उठता नव्हते. पण काल सगळ्यांनी विनंती करून काल मग ते आले होते, त्यांनी पाहिलं, पण काही उपचार म्हणजे तिच्यावर उपचार होऊ शकत नाही. आता ती शेवटच्या स्टेपला आहे.
अच्छा.
त्यांना दवाखाना खोलायला लावला, मी दवाखान्यात पाहिलं मिनरल मिक्सचरच्या कॅल्शियमच्या अक्षरशः थप्प्याच्या थप्प्या लागलेल्या आहे, एक्सपायर औषध झालेलं आहे, पण कोणत्या शेतकऱ्याला देत नाही, गोचिडाचे औषध देत नाही, खुरकुताच्या लसी सुद्धा फ्रीजमध्ये एक्सपायर होऊन गेल्या, कधी तिची जागरूकता नाही, कोणाला सांगणं नाही, काही नाही.
बर. अच्छा. बर. बर.
याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच गेल्या खुरकुताच्या लागण होऊन दूध उत्पादनात कमी झाली.
बर.
त्याच्यामुळं त्या दवाखान्यापासून 1 रुपयाचा फायदा नाही आणि तक्रारी करा, विनंती अर्ज द्या, तोंडी बोला, 1 रुपयाचा काही फायदा नाही त्यांच्यापासून.
म्हणजे दवाखाना असून अडचण नसून खोळंब आहे, बरोबर आहे ना?
हो हो, बरोबर आहे.
बरोबर आहे. पुढे?
काल आले साहेब ते, काल पण बोललो मी त्यांना, तर ते काहीच नाही जातो म्हणे, नुसते करतो. आणि मग काय काल फोन केला होता म्हणे पुण्याला आहे आता, त्याच्यामुळं अजूनच सुद्धा आज दवाखाना आणि आज जर पाहिलं तर 24 तास दवाखाना लावलेलाच असतो तो, तो उघडतच नाही तो.
अच्छा, मला सांगा, जालना जिल्ह्याचे शिव सांगतायत माझे काम असं आहे, माझे काम तसं आहे, त्यांचाच कर्मचारी त्यांचाच अधिकारी या ठिकाणी जर या शेतकऱ्यांची काळजी घेत नसेल, जनावरांची काळजी घेत नसेल, याला काय म्हणावं? मी साहेबराव पवार, ZEE24NEWS, Jalna. धन्यवाद.
ZEE24NEWS.